हा भाडकू बघा.
In your machine, and you will be getting all the legal paperwork and receipt of the services on your email address once the work will get done, okay?
हा भाडकाऊला वाटतं का याला कोणी बघून नाही राहिलेला आहे. हा स्कॅम करू राहिलेला आहे आणि हा अमेरिकेतल्या एका विद्वान व्यक्तीला scam करू राहिलेला आहे. so स्वतः एक hacker आहे गव्हर्नमेंटचा employee. बरं, हा बोलतो कसा? इंग्लिश, ब्रिटिश इंग्लिशमध्ये बोलतो, ॲक्सेंटमध्ये. याला वाटतं याला कोणी पाहूनच नाही राहिलेला आहे समोरचा व्यक्ती, ज्याचा हा स्कॅम करू राहिलेला आहे. ॲक्च्युली समोरच्या व्यक्तीनं काय केलेलं आहे, जो व्हाईट हॅकर म्हटलं जाते अशा फील्डमधल्या लोकांना, जो बेस्ट हॅकिंग टेक्नॉलॉजी त्याला माहीत आहे, तो हा भारतात बसलेल्या मूर्खाला स्वतःच हॅक केलेला आहे त्याने. आणि याचा हॅक केलं म्हणजे कसं की याचा जो कॅमेरा आहे लॅपटॉपचा, तो याचा वायफाय ॲड्रेसने हॅक केलेला आहे त्याने आणि ह्या बेवकुफाला माहीत नाही आहे. त्याला हेही माहीत नाही या बेवकुफाला का हा तिथे दिसू राहिलेला आहे म्हणून आणि हे रेकॉर्डिंग चालू आहे म्हणून याचं. ॲक्च्युली हा खाता घेता याचं सगळं रेकॉर्डिंग झालेलं आहे आणि या बेवकुफाचं लॅपटॉप ओपन करून ठेवलेला आहे. याला हेही माहीत नाही की याचा कॅमेरा वर्किंगमध्ये आहे, याचा वायफाय इंटरनेट सर्व वर्किंगमध्ये हे माहीतच नाही आहे मूर्खाला. यानं बघा कोणकुठले शॉट गेलेले आहे तिकडे. हा व्यक्ती उत्तर प्रदेशमधला आहे. हे हा कुठे राहतो, याचं घरसुद्धा त्या गुगल लोकेशनवरून त्या इंटेलिजंट व्यक्तीने शोधून काढलं. पुन्हा हा जेवताना सुद्धा याचा कॅमेरा लॅपटॉप चालू आहे.
बाइक मम्मी तब गाँव है जब इंसान शांति से रहा करे, हर चीज करा करे।
त्या मूर्खाला माहीत नाही की याचा कॅमेरा चालू आहे म्हणून आणि हा स्कॅम करू राहिला.
ये क्या साला खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे तू?